City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी आठशे बारा कोटी नुकसान भरपाई मंजूर. डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात रक्कम जमा होणार. शेतकऱ्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे तेहतीस टक्क्यांच्या वर नुकसान झालेल्या बाधित क्षेत्रासाठी शासनाकडून आठशे बारा कोटी रुपये मंजूर नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे थेट जमा करण्यात येणार आहे. तरी शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. तालुकानिहाय बाधित शेतकरी संख्या व नुकसान भरपाईची रक्कम कोटी रुपयात आहे. नांदेड तालुक्यासाठी चौतीस हजार सहाशे एक्केचाळीस बाधित शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, अर्धापूर तालुक्यासाठी बत्तीस हजार चारशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकऱ्यांसाठी बत्तीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये, कंधार तालुक्यासाठी त्र्याहत्तर हजार सहाशे पन्नास बाधित शेतकऱ्यांसाठी एकाहत्तर कोटी सत्तावीस लाख रुपये, लोहा तालुक्यासाठी ऐंशी हजार आठशे चाळीस तर बाधित शेतकऱ्यांसाठी चौऱ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपये, बिलोली तालुक्यासाठी छत्तीस हजार नव्याण्णव बाधित शेतकऱ्यांसाठी शेहेचाळीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, नायगाव तालुक्यासाठी छप्पन्न हजार एकशे बहात्तर बाधित शेतकऱ्यांसाठी छप्पन्न कोटी चौसष्ट लाख रुपये, देगलूर तालुक्यासाठी एकसष्ट हजार एकशे तेवीस बाधित शेतकऱ्यांसाठी पन्नास कोटी पंच्याण्णव लाख रुपये, मुखेड तालुक्यासाठी एकोणऐंशी हजार सहाशे तीन बाधित शेतकऱ्यांसाठी पंचावन्न कोटी ब्याण्णव लाख रुपये, धर्माबाद तालुक्यासाठी अठ्ठावीस हजार सातशे पंच्याण्णव बाधित शेतकऱ्यांसाठी सत्तावीस कोटी सव्वीस लाख रुपये, उमरी तालुक्यासाठी चौतीस हजार अडोतीस बाधित शेतकऱ्यांसाठी बत्तीस कोटी सत्तर लाख रुपये, भोकर तालुक्यासाठी त्रेचाळीस हजार एकोणसाठ बाधित शेतकऱ्यांसाठी बावन्न कोटी एकोणवीस लाख रुपये, मुदखेड तालुक्यातील तीस हजार आठशे बारा बाधित शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी पस्तीस लाख रुपये, हदगाव चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस हदगाव चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस बाधित शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी कोटी सत्तावीस लाख रुपये, हिमायतनगर चौतीस हजार पाचशे तेहतीस बाधित शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस कोटी एकसष्ट लाख रुपये, किनवट तालुक्यातील किनवट तालुक्यासाठी सत्तावन्न हजार सातशे दोन बाधित शेतकऱ्यांसाठी ऐंशी कोटी बेचाळीस लाख रुपये, माहूर तालुक्यासाठी सव्वीस हजार एकशे बहात्तर बाधित शेतकऱ्यांसाठी पस्तीस कोटी बारा लाख असे एकूण नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांसाठी आठशे बारा कोटी आ तीनशे शहाऐंशी लाख रुपये मंजूर झाले आहेत. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी चंद्रकांत गज्जलवार वडक्कर, देगलूर तालुका प्रतिनिधी.